बाराही महिने रानगवे शेताशिवारातून बिनधास्तपणे फिरताना दिसून येतात. अनेक वेळा या रानगव्यांमुळे मानवी जीविताची हानी झालेली पाहायला आणि ऐकायला मिळते. आताच्या पावसाळ्यात तर रानगव्यांनी गावाशेजारच्या भात पिकांमध्ये फिरून आणि भात पिकं खाऊन कधीही भरून न निघणारं असं नुकसान केलंय. शेतकऱ्यांनी गव्यांच्या भीतीनं राखणीला जाणंच देखील बंद केलंय. दिवसा रात्री कधीही कोणत्याही वेळी हे गवे शिवारातून फिरतात, रस्ता ओलांडताना पाहायला मिळतात. भुदरगड तालुक्याची बहुतांश शेती ही जंगल परिसरात येत असल्यानं या शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. जंगलातून हे गवे सहजरित्या शेतात प्रवेश करतात आणि पूर्ण शेतं फस्त करतात. सध्या जंगलाशेजारील भात रोपं लावणीची पिकं हे गवे शोधताना दिसतायत. दिवस रात्र त्यांचा हा उपक्रम सुरू असतो. शक्यतो रात्री ते अशा चराईला बाहेर पडतात आणि चरण्याच्या नादात वेळ झाला की दिवसाढवळ्या शेतात दिसून येतात. शिवारातल्या ऊसात बसायला जर जागा असेल तर दिवसाही ते ऊसाच्या पिकात विश्रांती घेतात. अनेक वेळा शेतकऱ्यांना ते ऊस पिकात बसून आल्याचं आढळून आलंय. आकुर्डीच्या भुतोबा पठारावर फिरायला गेलेल्या काही पर्यटकांना या रानगव्याचं दर्शन झालं आणि अत्यंत धाडसानं त्यांनी या गव्याचा व्हिडिओ बनवला. पिकांच्या शोधासाठी गव्यांचा हा प्रवास फार मोठा आहे. पिकं खाताना तो निसंकोचपणे खातात, पण शेतकऱ्यांची मात्र अपरिमित हानी होते. अशा गव्यांच्या नुकसानीची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मुबलक स्वरूपात मिळावी ही शेतकऱ्यांची कायमचीच अपेक्षा आहे. पण वन विभागाचे अनेक जाचक नियम, जाचक अटी आणि कमी रक्कम यामुळे शेतकरी ही नुकसान भरपाई मागण्यासाठी जात नाहीत. त्यामुळे शेतकरी आजकाल अडचणीत दिसून येतात. वन विभागाचा पंचनामा आणि मिळणारी रक्कम यात खूप अंतर पडत असल्यानं शेतकरी नाराज आहेत. त्यामुळं अशी नुकसान भरपाई तात्काळ मिळावी अशी मागणी होते.